राम राम हो महादेव बाबा. राम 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 राम. बोला, काय बोलता राजा? किती दिवस झाले भेटगोट नाही आपली. भेटगोट कशी होऊन गळ्या, कामाची वान नाही. काहून काय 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 तुम्ही काय ते इलेक्शनच्या भानगडीत होते काय? अरे हो, उठलं का आपण काय त्याच्या भानगडीत राहतो रे बा. आपलंच तर काम आपल्या सरत नाही. काय मी काय मला कोणाचा फोन येते, मी काय जाऊ रे तिकडे? हा, मला रे ते धंदे येत आपल्या राजकारणात काही धंदे नाही रे बाबा. तेच असतं त्याला सुधरत नाही, आपलं काय करतं रे?
हो ना का महादेव पाय ना का काही गोड झाले का मैले का पुरी जिंदगी पाहिली का म्या मी अजूनही तर नवलाचं पाहिलं नाही रे. मी हे नवला नवलाचं ऐकायला भेटून राहिलो.
आता काय करता बुलाकरा बापू, जे जे होईन ते ते डोळ्यानं पहा आपण.
तू ही गोड बरोबर आहे गड्या, पण त्या त्या ई व्ही एम मशीनचे ते भले कसे लोकांचे आरोपात रे. कोणी म्हणते की तर तिचा एवढं वोटिंग होतं आणि त्याच्या उप्पर वोटिंग झालं, आणि कोणी आमदार म्हणते की माझ्या घरातली मला चार मतं नाही पडले, आम्ही चौघीने तर दिले. काही गेले का नवलाचीच गोटं आहे गड्या, काय भानगड्या तर काही समजून नाही राहिलं बाबा.
अबाय बापू, असं आहे आपल्याला काही लय मोठं समजत नाही. आता त्याला समजते बाबा, त्यानं ते मचवलं आणि त्यात निकालाचं तर भलकंच भलकंच झालं. राजा, ज्या आमदाराला वाटते की मी निवडून येत नाही त्याला भलकसे मतं पडले. ज्या आमदाराला वाटते की मा भलकसं म्हणजे मतं पडून मी मोठ्या मताने विजय होईल, आणि त्याला काले निवड पंधराच आणलं. काय या मशीनचीच कारागिरी दिसते रे भाऊ मला. काय भनगडायचं काय फॉल्ट की काय काय मी बापा मशीनला.
हो ना रे बा, याच्या आधी एवढं काही झालं नाही, या बारी नल्या का काहीचं काहीच झालं रे. आता आम्ही पाहिले ना काही मशीनाचं मतदान काही नाही, ज्याचं त्याचं बरोबर होय तोच निवडून ये. हे आता काही समजून नाही राहिलं काय फॉल्ट आहे की काय. पण लोकांचे आरोप लय आहेत ना, आपलं जाऊ दे, हे आमदाराचेच आरोप आहेत. किती जणांनी तर पैसे भरले रे भाऊ ते डबल मत मोजणीसाठी आणि ते चेक करायसाठी. काय भलकशा लोकांना पैसे भरले. आपण असं नाही म्हणत हा पक्षी निवडून आला की तो पक्षी निवडून आला, पण या लोकांच्या तक्रारी नाही पाहिजेत ना रे. सरकार तर कोणाचं याला तर हिताचंच आहे ना रे बा. जनतेचं हित काच्यात आहे की जे चांगलं करतील ते आपले. मग आता सरकार आलं तर त्या सरकारबद्दल काही म्हणणं थोडी आहे आपलं. पण हे जे कटकट आहे मतदानाची किंवा हे मशीनची, हे जरासं वाद्यात पडलं ना काम. यानं लोकही बुचकले. अरे त्या सोलापूर जिल्ह्यातलं एक कसं गाव आहे ते तर हा निकालच कबूल नाही. शेवटी निवडणूक आयोगानं ऐकलं की नाही ऐकलं ते मला माहीत नाही, पण ते मीडियाद्वारे तीन तारखेला काहीतरी मतदान होणार आहे. पण ते कसं होणार आहे ते बॅलेट पेपरवर होणार आहे. ते काही समजून नाही राहिलं मला काय करावं. तर आपल्या तर डोक्याच्या वरती चालला रे बुवा विषय.
हो ना राजो, माणसाचं डोकं जरा चावता होऊन राहिलं ह्या विषयानं ऐकू ऐकू. बातम्याही पाहतो त्याचा, हा त्याच्या काळ्या करते, तो त्याच्या काळ्या करते, असं काही समजून नाही राहिलं की नक्की काय झालं म्हणून. मी तर म्हणतो बा निवडणूक आयोगानं नक्की नक्की सांगा हे काय भानगड आहे तर. काही लोक म्हणतात पाच वाजता इतकं मतदान होतं, सहा वाजता तितकं मतदान होतं, अकरा वाजता तितकं मतदान होतं. आणि दहा वक्ती ते तपासलं तर दुसऱ्या दिवशी आता ते निकाल लागायचा, त्या दिवशी पाहिलं तर अलग मतदान होतं. काही आपल्याला समजायचा विषय नाही बाबा कसं यावेळेस काढतात इथं. हं, का आपलं काही सांग डोकं नाही चालत रे भाऊ याच्यात. आपण असं पाहिलंच नाही काही तर आपण काय सांगा. नीरा नवलाची गोट व्हायला हे. पण सरकारनं भाऊ याच्यापुढे एकच काम करा, लोकांचे जे मत असेल, जे बॅलेट पेपरचं पेपरचं त्याच्यावरच मतदान घ्या, हे कटकटचा विषय नाही करा. हा काय साऱ्याच्या डोक्याला ताप आहे सरकारच्या, निवडणूक आयोगाच्या, आणि पब्लिक काही गोट नाही ऐकत, कारण पब्लिकच्या मनासारखं नाही झालं की जमत नाही. आता त्याने ज्याला मत दिलं ते ते दिसून नाही राहिलं, आणि त्या गावातला आकडा भलकंही दाखवते. काही काही त्याला का अपक्षी पुढे जायला काय त्याचं सरसं होतं की त्याला वोटिंग गेलं काही कळलं तिकडे कोणाला माहीत, काही समजून नाही राहिलं बा, हा विषयच नाही समजून राहिला काय झालं.
राजा लवकर या. आणि दोन तीन पक्ष असले की याच्यात मेळ नाही बसतो लवकर. ते सर पदासाठी भांडणं चालतात, काही समजतच नाही आपल्याला. पण ते लवकर हे करून लोकांना मोकळे करा, कारण कसं आहे, कारभार सुरू झाला तर कामं वळत नाहीत. हे जरासं अटकेल अटकेल राहिलं तर यांना काय होते की जरा कामाला अडथळा होते, त्याचेही होते, जनतेचेही होते.
आता गळ्यात तुझी गोट खरी आहे, माझी गोट खरी आहे, पण आपल्या हातात आहे का काही? आपण मत द्यायचं काम केलं, आता जे लोक हा मेळ बसणार नाही तर लोक हे असंच राहणार आहे. आता ते त्याच्या पातळीवर करतील, काय मोठे मोठे लीडर आहे ते आता निर्णय करतील किंवा त्याच्या काय हिताचं आहे ते पाहतील, त्या हिशोबानं पावलं उचलतील. आपल्या म्हणायला काही अर्थ आहे काय? पण जसं आपलं मत असते. बल्लेबाजी बराबर आहे, बल्लेबाजी चालला फुलोरा लांबत.
तुमचं काय मत आहे?
मेन कामाची गोष्ट नाही, मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण, मंत्री कोण होते हे समजून नाही राहिलं. आणि हे भलकही जायगा लागून राहिलं त्या बातम्यावर. नाही तर नांदच सोडणार आहे बा त्या बातम्याचं, काही कामाची गोष्ट नाही.